आज आपण बोधिसत्व म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. बोधिसत्व म्हणजे बुद्धत्व प्राप्तीसाठी प्रयत्न करीत असलेला परंतु अद्यापि बुद्ध न बनलेला प्राणी. हा प्राणी माणूसच असला पाहिजे असे काहीही नाही. सिंह, बैल, हरिण, कुत्रा असा कोणताही प्राणी बोधिसत्व असू शकतो. बोधिसत्व या शब्दाचा विग्रह बोधी आणि सत्व असा होतो. अर्थात येथे सत्व हा शब्दांश प्राणीवाचक असून बोधी हा ज्ञानवाचक आहे. मग प्रश्न असा उपस्थित होतो की जर बोधी म्हणजे ज्ञान, तर कोणत्या स्वरूपाचे ज्ञान म्हणजे बोधी? जातक अट्टकथेची निदान कथा या प्रश्नाचे उत्तर देते. पंचशील आणि 10 पारमीसह दिव्यचक्षु, दिव्यस्तोत्र, पूर्वस्मृती, रिद्धिबल, परचित्त आणि आस्रवक्षय यांचे ज्ञान म्हणजे बोधी होय. यावरून हे स्पष्ट होते की जो पंचशिलाचे उत्तम पालन करतो तो 10 पारमींना धारण करतो. जो दिव्यचक्षुने म्हणजेच सत्यदृष्टीने पाहतो, जो दिव्य म्हणजे सत्य वचन ऐकतो, गतकाळाच्या स्मृतींना ध्यानात ठेवून भविष्य क्रमण करतो, जो आळस विरहित उत्साहीपणे कष्ट अथवा श्रम करतो, जो दुसऱ्यांच्या मनातील आशय ओळखून धोरण ठरवतो, निरीच्छ निर्मोही बनून तो अंताकडे पाहतो, अशा ज्ञानाला धारण करणारा, अशा ज्ञानाचा जीवनात अवलंब करणारा कोणताही प्राणी म्हणजे बोधिसत्व होय. असे बोधिसत्व प्रत्येकच काळात अस्तित्वात असतात. एका काळात कितीही बोधिसत्व अस्तित्वात असू शकतात किंवा सृष्टीच्या धारणेपासूनच बोधिसत्वाचे प्राणीमात्रात असणे साहजिकच आहे. विचार आणि विवेकशील जगण्याचे नाव म्हणजे बोधिसत्व असे आपण एकदा मान्य केले की तपस्वी, राजा, वृक्षदेवता, शेतकरी, सिंह, हत्ती, घोडा, कोल्हा, लांडगा, कुत्रा, कबूतर अशा स्वरूपातील बोधिसत्वांचे जन्म समजून येतील. म्हणजेच बोधिसत्वांचे विविध जन्म हे कोण्या व्यक्तीचे जन्म नव्हेत, तर वर्षानुवर्ष सृष्टीच्या जीवनव्यवहारात उत्क्रांत होत जाणाऱ्या विवेक विचारशील जीवन प्रवाहातील विविध जन्म आहेत. धन्यवाद.